नमस्कार. ओळखलत का मला? अहो, मी समडोळी गावची माहेरवाशीण. जिल्हा परिषद शाळा नंबर दोन समडोळी या आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी. आज ना मला खूप आनंद झालाय. आपल्या शाळेला शंभर वर्ष पूर्ण झाली ना, आणि शिक्षकांना आपल्या मुलींची आठवणही झालीये. त्यांनी आपल्याला शाळेत बोलवलं आणि आपण सुद्धा बालपणीच्या मैत्रिणी एकमेकींना भेटलो. किती छान झाली आहे ना आपली शाळा. म्हणजे वाड्याचा जणू राजवाडाच झालाय म्हणा ना. आपल्या शाळेला राजवैभवच प्राप्त झालंय. आणि हे नुसत्या इमारतीमुळं नव्हे बरं का, तर इथले विविध उपक्रम आणि आपल्या शाळेच्या गुणवत्तेमुळं. तुम्ही यापूर्वीच्या आपल्या शाळेच्या माहितीपटामध्ये शाळेत संगीतमय परिपाठ, क्वीन ऑफ इंग्लिश, गोष्ट ऐकू समृद्ध होऊ, आठ प्रकारे संख्या वाचन, व्हाईट बोर्डवरील गणित लेखन, जिज्ञासा पेटी, कोरोनातली शाळा, आकाशवाणीवरील सादरीकरण, अष्टप्रधान मंडळ, शाळेचं संविधान, रोजचा गोड गोड खाऊ, कलादर्पण असे विविध उपक्रम चालतात हे पाहिलं आहेच. आणि आता तर आणखी एक पुढचं पाऊल टाकले आपल्या शाळेनं. चला आता तुम्हाला मी शाळेचं सभागृह दाखवते. हे सभागृह आहेच, शिवाय इथं आहे गाथा उपक्रमांची. शाळेनं राबवलेल्या विविध उपक्रमांचा दस्तऐवज. यातून आपल्या शाळेच्या उपक्रमांचा इतिहास उलगडून दाखवतायत या शाळेतल्या छोट्या मैत्रिणी. शिक्षण परिषदेच्या निमित्तानं केंद्रातून आलेल्या शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना या छोट्या मुलींनी उपक्रमांची गाथा उलगडून दाखवली. सर्व शिक्षकांना हे वेगळेपण जाणवलं आणि आवडलं सुद्धा. या शाळेला वेळोवेळी शिक्षणप्रेमी आणि शिक्षण अभ्यासक भेट देत असतात आणि त्यांना सुद्धा ही गोष्ट हमखास आवडते बरं का. मैत्रिणींनो, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तर आपली शाळा खेळीयाडसारख्या उपक्रमातून मुलींकडून आनंदमय कृती करवून घेत असते. या वेळच्या सुट्टीत सुद्धा मुलींनी वेगवेगळ्या पद्धतीच्या बिया गोळा केल्या त्या मातीच्या गोळ्यात घातल्या. तयार झालेले हे सीड बॉल घेऊन मुली चक्क बाहुबलीच्या डोंगरावर गेल्या. ते सीड बॉल ठिकठिकाणी ठेवले, वृक्षारोपणही केलं आणि असा साजरा केला शाळेचा पहिला शनिवार, ते सुद्धा दप्तराविना. गेल्या वर्षी मुलींनी आपल्या आईला आणि आईने आपल्या मुलीला असा पत्रलेखनाचा उपक्रम घेतला गेला होता, हे तर तुम्हाला सगळ्यांनाच ज्ञात आहे. पण आता ही पत्र विविध दिवाळी अंकांमधून, मासिकांमधून प्रसिद्ध झाली आहेत. शिवाय मुख्याध्यापकांनी लिहिलेला पत्रलेखन निर्मितीचा प्रवास हा शासनाच्या जीवन शिक्षण आणि शिक्षणवेध या मासिकातून प्रसिद्ध झालेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या शाळेतल्या मुली गोष्टी, डायरी लिहितात, कवितासुद्धा करतात. नेहमीप्रमाणे यावर्षीसुद्धा दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या विद्यार्थी साहित्य संमेलनामध्ये तमदलगे इथं आपल्या मुली सहभागी झाल्या होत्या आणि यावेळी मुलींनी प्रसंगलेखन आणि कवितांचं सादरीकरण करून तिथल्या साहित्यिकांकडून सुद्धा वाहवाही मिळवली. शासनाच्या मराठी भाषा विकास संस्थेच्या वतीनं सांगली इथं शांतिनिकेतन संकुलात बालकुमार मराठी भाषा मेळावा पार पडला. त्यामध्ये आपल्या गावचा गौतम पाटील हा अध्यक्षस्थानी होता आणि याच शाळेत शिकलेली सध्या नववीत असणारी बालकथाकार श्रावणी पाटील हिने साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक श्री एकनाथ आव्हाड यांची मुलाखत घेतली. तर मुख्याध्यापक कृष्णात पाटोळे सरांनी परिसंवादामधून आपले अनमोल विचार मांडले. या निमित्तानं गुरु शिष्यांना एकाच व्यासपीठावर व्यक्त होण्याची ही अनोखी संधी मिळाली असंच म्हणूया. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या शाळेनं यावर्षी कशा कशामध्ये यश मिळवलंय ते? जिल्हा परिषदेनं घेतलेल्या गुणवत्ता शोध परीक्षेत तीन मुलींची जिल्हा गुणवत्ता यादीत निवड झाली आहे. इंग्लिश राईम स्पर्धेमध्ये जिल्ह्यात प्रथम, तर इंग्लिश कॉन्व्हर्सेशनमध्ये द्वितीय, वक्तृत्व स्पर्धेमध्ये लहान आणि मोठ्या गटात सुद्धा जिल्ह्यात प्रथम, तर अभिवाचन स्पर्धेत तृतीय आणि कथाकथन व गायनामध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक. अशा सर्व स्पर्धा प्रकारात बक्षिसं मिळवत आपल्या शाळेनं तर इतिहासच रचलाय. यश मिळवून आलेल्या या आपल्या मुलींचं आणि शिक्षकांचं सुद्धा जोरदार स्वागत आणि सत्कार केला जातो तो आपल्या शाळेच्या वतीनं आणि अगदी पालकांच्या वतीनं सुद्धा. इतकंच नाही तर आपली शाळा इतर शाळेतील यशस्वी विद्यार्थ्यांचं देखील त्यांच्या शाळेत जाऊन गुणगौरव करते. मैत्रिणींनो, इथल्या आपल्या शाळेच्या सहलीची खासियत तर निराळीच आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणजे आपली सहल हा आनंदमय अनुभव देणारा जणू एक अभ्यास दौराच असतो.
यावेळी सुद्धा विज्ञान, तंत्रज्ञान ते डोंगर परिसर असा संपूर्ण प्रवास आखलेला. यामध्ये मग वारणेतील तारांगण, विज्ञान खेळणी, महादेवाच्या डोंगरावर ट्रेकिंग, डोंगरावरील बोराच्या झाडावरील कविता लेखन असा मनोरंजक अनुभव मिळाला. आणि योगायोग बघा हं, या डोंगराजवळ सहल या चित्रपटाचं चित्रीकरण चालू होतं. आता याचा फायदा न उठवेल तर ती आपली शाळा कसली. तेव्हा यावेळी आपल्या मुलींनी त्या चित्रपटाच्या निर्मात्यांची, कलाकारांची मुलाखत घेतली आणि त्यांच्या चित्रपट निर्मितीचा प्रवास जाणून घेतला. त्यानंतर तिथल्या वॉटर पार्कमध्ये पाण्यात मस्तपैकी डुंबून मौज मजा सुद्धा केली. आहे की नाही अविस्मरणीय? आपली ही शाळा फक्त शिक्षकच चालवतात असं नाही बरं का, यामध्ये पालक आणि समाजाचा सुद्धा अगदी सक्रिय सहभाग असतो. पत्रलेखन, गोष्ट सांगणं, कला कार्यानुभव, पोषण आहार, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, घरचा अभ्यास, शाळा परिसर सुशोभीकरण, शाळेतील विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये आपले पालकसुद्धा अगदी हिरिरीने सहभागी होतात. आणि केवळ उपक्रमच नव्हे तर ते आर्थिक भारही उचलतात. आता नुकतीच कवठेपिरान केंद्राची शिक्षण परिषद झाली. त्यावेळी आपल्या पालकांनी शिक्षकांच्या भोजनाची जबाबदारी स्वीकारली. म्हणजे अगदी कोणी कोणता पदार्थ घेऊन यायचं हे सुद्धा ठरलं. आणि या विविध पदार्थांमुळे जणू त्या दिवशी शाही भोजनच पार पडलं शाळेत. पालकांचं हे शाळेविषयीचं प्रेम बघून संपूर्ण शिक्षक वर्ग अगदी चकित झाला. आणि हो, आणखी एक सांगायचं राहिलं बरं का, आपल्या पाटोळे सरांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये भूपाळी ते भैरवी या लोककला कार्यक्रमात सूत्रधाराची जबाबदारी पेलली होती. याचीच दखल शाळेनं, पालकांनी आणि गावाने घेऊन त्यांचा सन्मान केला. खरंच मला अभिमान आहे आपल्या या गावकऱ्यांचा. आपल्या या शाळेत शिकवण्यापेक्षा शिकण्याकडे अधिक लक्ष दिलं जातं. मुलींच्या कृतीला, सहभागाला अधिक महत्त्व दिलं जातं आणि यामुळेच सांगलीतील बारा मुलींनी आपल्या शाळेत प्रवेश घेतलाय. मैत्रिणींनो, वर्तमानपत्रातून तुम्हाला समजलंच असेल की आपल्या सांगली जिल्हा परिषदेच्या माननीय सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतील माझ्या गावचा धडा या उपक्रमामध्ये आपले पाटोळे सर जिल्हास्तरीय संपादक सदस्य आहेत. आपल्या गावच्या वैशिष्ट्यांवर आधारित पाटोळे सरांनी गौतमने घडवला इतिहास आणि इंग्लिशमधला इन my school या दोन धड्यांचं लेखन केलंय.
त्याचप्रमाणे या शाळेच्या शिक्षिका प्रतीक्षा देवळेकर यांनी गोष्ट संख्या वाचनाची हा गणिताचा पाठ लिहिला. संतोष गुरव यांनी झांग्या आणि दीपाली मगदूम यांनी जिद्द या पाठांचं लेखन केलंय. आपल्या इन my school या इंग्लिश पाठावर तर मुलींनी नाट्यीकरण सुद्धा सादर केलं. स्पर्धेत सहभाग घेतला आणि जिल्ह्यात चक्क दुसरा नंबर मिळवला. आणि सन्मानाची गोष्ट म्हणजे माझ्या गावचा धडा या पुस्तिकेचं प्रकाशन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होत असताना आपल्या शाळेच्या दोन विद्यार्थिनींचा तिथं प्रत्यक्ष सहभागही होता. मी शाळा बोलते. होय, आपल्या शाळेनं माजी विद्यार्थिनींच्या मेळाव्यात हे पत्र दिलं होतं. पत्र वाचलं आणि खरोखरच शाळा आमच्याशी, आपल्या सगळ्यांशीच हितगुज करते असंच वाटलं. बालपणीच्या आपल्या शाळेतील आठवणीनं मन अगदी भरून आलं. शाळेला शंभर वर्ष होत आहेत म्हणून अगदी शंभर नंबरी उपक्रम शाळेच्या वतीनं राबवले होते. बघा ना, मुलींनी शंभर प्रश्नांची निर्मिती केली, शंभर इंग्रजी वाक्य, शंभर चित्र, शंभर गोष्टी, कविता आणि बरंच काही आहे की नाही कल्पकता. बरं, पुन्हा हे सगळं जपून ठेवलंय मुलींनी आपापल्या फाईलमध्ये. त्याचं प्रदर्शनही मांडलं होतं शाळेत. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून कवयित्री लता एवळे या आपल्याला लाभल्या होत्या. त्यांच्या कविता ऐकून तर माझं मन अगदी हेलावून गेलं. त्या कवितांमधून शाळा अधिकच माझ्या हृदयात बसली. मेळाव्याच्या दिवशी तर आपल्या शाळेला जणू राजवैभवच प्राप्त झाल्यासारखी दिसत होती शाळा. विद्युत रोषणाईनं शाळा अगदी लखाकून गेली होती. मैत्रिणींनो, आपल्या माय मराठीला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. त्यानिमित्तानं यावेळी मराठी गीतांच्या सुरेल गायनाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. या कार्यक्रमानं आपण सगळेच अगदी मंत्रमुग्ध झालो. या दिवशी आपणच नाही तर पालक, गावकरी, शिक्षक आणि इतर विद्यार्थी सगळ्यांचाच उत्साह अगदी ओसंडून वाहत होता. प्रत्येक मूल शिकावं यासाठीचीच आपल्या शाळेची ही धडपड आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, समस्त गावकरी आणि अधिकारी वर्ग या सर्वांचीच त्यामध्ये साथ आहे. आपली सर्वांची साथ आणि एकजूट हीच आपल्या शाळेची गुणवत्ता अधिक वृद्धिंगत करण्यासाठी मोलाची ठरणार आहे. आणि हो, मी ज्या ज्यावेळी माहेरी येईन ना, त्या त्यावेळी माते समान प्रेम करणाऱ्या माझ्या या शाळेच्या ओढीनं मी तिच्याकडं नक्की धावत येईन. धन्यवाद.